नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रक्षाबंधन स्पेशल एक आपण खास मिठाई बनवणार आहोत. आता आपण सुरुवात करूया. तर आपण पहिलं बर्फी बनवण्यासाठी आपण इथे टाकणार आहोत एक वाटी दूध. हे बघा, हे दूध जरा आपल्याला उकळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये टाकणार आहोत आपण अर्धी वाटी साखर. हे आपण मिक्स करूया. आपल्याला एक तारी असा पाक करायचा आहे. तर इथे आपण पूर्ण पहिले साखर विरघळून घेणार आहोत. ही जी कोकोनट बर्फी आहे ना, खूप छान लागते. ती आज आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत रक्षाबंधन स्पेशल. बाहेरून मिठाई आणण्यापेक्षा आपण घरातल्या घरात सोपी मिठाई बनवू शकतो. हे बघा, इथे आपला हा झालेला आहे. आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. आपला एक तारी पाक झालेला आहे. हे बघा, चिकट झालेला आहे. हे बघा, त्याला तार येते. आपल्या इतपतच करायचं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत वेलची. हे मिक्स करून घेऊया पहिले. आता आपण टाकणार याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट. इथे मी एक वाटी घेतला आहे. एक वाटीला आपण अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी दूध घेतलेलं आहे. हे बघा, हे आता आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आता याच्यामध्ये टाकणार आपण इथे मिल्क पावडर. हे मी अर्धी वाटी घेतली आहे. ही सुद्धा आपण मिक्स करून घेणार आहोत. बघा, आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. याच्याऐवजी तुम्ही मावासुद्धा वापरू शकता मिल्क पावडरच्या ऐवजी. आता इथं आपण अर्धा चमचा साजूक तूप टाकले. आता हे आपल्याला व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. बघा, ही बर्फी ना खूप छान लागते एकदम. या रक्षाबंधनला नक्की करून बघा. बघा, हे आता आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. इथे मी एक डब्बा घेतला आहे, त्याला तूप लावून घेतलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आपण दोन कलर देणार आहोत. त्यासाठी पहिलं मी हे आपल्याला व्यवस्थित असं इथे स्प्रेड करून घ्यायचं आहे.
हे आपलं झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण कलर टाकणार, ऑप्शनल आहे. इथे मी ग्रीन कलर टाकणार आहे, एकदम थोडासा. हे बघा, हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता आपण हा याच्यावर टाकून घेणार आहोत कलरवाला, आणि हा सुद्धा आपल्याला व्यवस्थित असा स्प्रेड करून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे आपण हे लेअर करून घेतलेलं आहे. आता आपण याला पहिला कट मारून घेणार आहोत, तर नंतर ती कडक होईल थोडी, त्याच्यामुळे आपण पहिले कट मारून घेणार आहोत. साधारण तुम्हाला हवे ते शेपमध्ये तुम्ही मारू शकता. आणि आपल्याला बाहेरच अशी सेट होण्यासाठी ठेवायची. आता आपण ही सेट होईपर्यंत ठेवून घेणार आहोत बाहेरच्या बाहेरच. तर हे बघा, इथे आपली बर्फी आता सेट झालेली आहे. आपण आता काढून घेणार आहोत. हे बघा, एकदम छान कडक अशी झालेली आहे आता व्यवस्थित अशी. आता आपण हे काढून घेणार आहोत. हे बघा, तुम्ही पाहू शकता दोन कलरमध्ये किती छान अशी आपली बर्फी इथे तयार झालेली आणि लेअरसुद्धा खूप असे छान आलेले आहेत. आता मी काढून घेते बर्फी आपली. सहज निघते अगदी आणि ही खूप टेस्टी लागते. तुम्ही या रक्षाबंधनला नक्की करून बघा. हे बघा, छान अशी अगदी मिठाई आपली इथे तयार झालेली आहे. हे बघा, छान अशी बर्फी आपली इथे तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, झटपट अशी होते रेसिपी. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.